नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल असाल तर चॅनल करा व्हिडिओला लाईक कर, करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती होसदा व शेचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये कमाल दर पाच हजार नऊशे पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये पुढील बाजार समिती रंजा जिल्हा वाशिम माओकले एक हजार पाचशे दहा क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये कमाल दर सहा हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये पुरेल बाजार समिती मानोरावकशे बासष्ट क्विंटल किमान दर पाच हजार चारशे रुपये कमाल दर पाच हजार नऊशे चाळीस रुपये सर्वसाधारण दर पाच हजार सातशे ब्याऐंशी रुपये पुढील बाजार समिती रू मावट पकाली एकवीस क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये कमाल दर सहा हजार शंभर रुपये सर्व साधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे लाल तूर